maharashtra राज्य माथाडी कायदा बचाव कृती समितीच्या वतीने संपूर्ण maharashtra त विविध मागण्यांसाठी कामगारांच्या वतीने उपोषण सुरू करण्यात आले होते. याला पाठिंबा म्हणून जिल्हाधिकारी कार्यालय येथे अहमदनगर जिल्हा हमाल पंचायतच्या वतीने उपोषण सुरू केले होते. मुख्यमंत्री eknathshinde यांच्या लेखी आश्वासनानंतर चौथ्या दिवशी उपोषण मागे घेतले असून माथाडी कायद्याची राज्यभरात काटेकोरपणे अंमलबजावणी करण्यात यावी. माथाडी कायदा मोडीत काढण्यासाठी जबाबदार माथाडी विधेयक चौतीस विनाविलंब मागे घेण्यात यावे. पणन संचालकांच्या परिपत्रकामुळे राज्यभर गोंधळ निर्माण झाला असल्याने हे परिपत्रक तात्काळ मागे घेण्यात यावे. लोकशाही पद्धतीने सुरू असलेल्या बाजार समितीचे केंद्रीकरण करणारे दोन हजार अठराचे विधेयक मागे घेण्यात यावे. माथाडी कामगारांच्या पाल्यांना माथाडी मंडळात प्राधान्याने नोकरी देण्यात यावी. गोदामातील माथाडी कामगारांची थकबाकी तात्काळ माथाडी मंडळात भरण्यात यावी. शासनाचा स्पष्ट आदेश असताना देखील महागाई निर्देशांकाची रक्कम गोदामातील माथाडी कामगारांना दिली जात नाही, ती तातडीने देण्यात यावी. राज्यातील माथाडी कामगारांना पेन्शन योजना लागू करण्यात यावी. अहमदनगर रेल्वे माल धक्क्यावरील माथाडी कामगारांची प्रलंबित असणारी फरकाची रक्कम तात्काळ जमा करण्यात यावी. अशा विविध मागण्यांसाठी अहमदनगर जिल्हा हमाल पंचायतच्या वतीने उपोषण करण्यात आले असल्याची माहिती हमाल पंचायतचे जिल्हाध्यक्ष अविनाश घुले यांनी दिली. यावेळी सल्लागार कॉम्रेड बाबा अरगडे, अशोक बाबर, मधुकर केकान, रज्जाक शेख, रामा पानसंबळ, बबन अजबे, भाऊसाहेब वाबळे, सुनील गर्जे, लता अजबे, लता बरेलिया, मंदा सूर्यवंशी आदी कामगार उपस्थित होते.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.